नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत भोगी स्पेशल mix bhaji recipe आणि त्यासोबत खाण्यासाठी गरम गरम बाजरीची भाकरी कशी बनवायची ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. परफेक्ट रस्सा mix bhaji बनवण्यासाठी काही टिप्स देखील शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सर्वात आधी आपण mix bhaji बनवण्यासाठी ज्या भाज्या लागतात त्या भाज्या पाहून घेऊया. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी सर्व भाज्या अर्धी वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी वाटाणा, हरभरा, शेंगदाणे, पावटा, पापडी शेंग, एक वांग चिरून घेतलेलं आहे, दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत, दोन गाजर आणि दोन टमाटर चिरून घेतलेले आहेत. आता bhaji बनवण्यासाठी मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये एक चिरून घेतलेला कांदा, थोडंसं ओलं खोबरं, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. मी इथं ओलं खोबरं अवेलेबल असल्यामुळं ओलं खोबरं घेतलं आहे. तुम्ही जर सुकं खोबरं घेतलं तरी देखील चालेल. यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या, दोन इंच कट करून घेतलेलं आलं टाकायचं. आता हे सर्व हलकंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कांदा, खोबरं, आलं, लसूण तेलामध्ये हलकंसं फ्राय केल्यानंतर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये धुवून घेतलेली थोडीशी कोथिंबीर ॲड करून मिक्सरला हे सर्व वाटण बारीक करून घ्यायचं. मिक्सरला हा मसाला बारीक करताना यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. त्यानंतर हे वाटण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून झाल्यानंतर ज्या कढईमध्ये मसाले फ्राय करून घेतले त्याच कढईमध्ये चार चमचे तेल ॲड करायचं. तेल गरम झाल्यानंतर मिक्सरला बारीक केलेलं वाटण यामध्ये ॲड करायचं. तेलामध्ये मिक्सरला बारीक केलेलं वाटण ॲड केल्यानंतर हे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटण चांगलं तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. एक चमचा मिरची पावडर ॲड करायची, ही कलरची मिरची पावडर आहे. त्यानंतर एक चमचा तिखट मिरची पावडर ॲड केली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद ॲड करायची. हळद ॲड केल्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करायचा. गरम मसाला टाकल्यानंतर इथे मी घरचा एक चमचा कुटलेला मसाला ॲड केला आहे. घरचा कुटलेला मसाला नसेल तर त्या जागी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला तरी देखील चालेल. आता हे सर्व मसाले एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं. आता हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी ॲड केल्यानंतर पाणी मिक्स करून घ्यायचं आणि कढईवर झाकण ठेवून मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. अशा प्रकारे पाणी टाकून मसाले परतून घेतल्यानंतर मसाल्याला चांगलं तेल सुटतं आणि भाजीची टेस्ट चांगली होते. कढईवर दोन मिनिटं झाकण ठेवून मसाले परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत, त्या सर्व भाज्या यामध्ये ॲड करायच्या. मिक्स भाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या ॲड केल्यानंतर आता ह्या भाज्या चांगल्या एकजीव होईपर्यंत मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या.
भाज्या चांगल्या एकजीव होईपर्यंत मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये पांढरे तीळ ॲड करायचे आहेत. mix bhaji बनवण्यासाठी इथे मी दोन चमचे पांढरे तीळ ॲड केले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ भाजीमध्ये चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता भाजी वाफेवर दोन तीन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची. अशा प्रकारे भाजीवर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं भाजी शिजवून घेतल्यानंतर भाजीला चांगलं तेल सुटतं. आता भाजीची जितकी थिकनेस हवी आहे तितकं भाजीमध्ये पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करताना ते पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर भाज्यांमध्ये ॲड करायचं. कोणतीही भाजी बनवताना भाजीमध्ये गरम पाणी ॲड केल्यामुळे भाजी लवकर शिजते. आता जितकी भाजीची थिकनेस हवी आहे तितकं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड केल्यानंतर भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. कढईवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी शिजून होईपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकरी करूया. बाजरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाजरीची भाकरी चांगली थापून घ्यायची. आता बाजरीची भाकरी मिक्स भाजीसोबत खाण्यासाठी त्या भाकरीवर तीळ लावायचं आणि ते तीळ हळूहळू भाकरीवर थापून घ्यायचं. अशा प्रकारे चांगली गोल भाकरी थापून झाल्यानंतर गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये भाकर टाकून त्यानंतर भाकरीला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झाल्यानंतर आता भाकरी पलटी करून घेऊया. भाकरी पलटी करून झाल्यानंतर खालची बाजू चांगली शेकून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता भाकरी छान फुगलेली आहे. अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार आहे. बाजरीची भाकरी करून झालेली आहे. एकदा चेक करूया mix bhaji शिजलेली आहे का नाही. mix bhaji शिजायला ठेवून पंधरा मिनिटं झालेले आहेत. कढईवर झाकण ठेवून पंधरा मिनिटांमध्ये भाजी शिजून झालेली आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर पंधरा मिनिटांमध्ये भाजी परफेक्ट शिजलेली आहे. आता या भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करून घेऊया. आता तयार केलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत भोगी स्पेशल mix bhaji सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा ही भोगी स्पेशल मिक्स भाजीची recipe आणि बाजरीची भाकरी नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.